राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची रविवारी रोजी स्थापना करण्यात आली. यावेळी सिल्लोड येथून हार फुलांनी सजवलेल्या वाहनातून सकाळी 8च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी सिल्लोड येथे सुरेश बनकर, कमलेश कटाशिया यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मोंढा, धानोरा, वांगी, भराडी, तळणी, कासवत, शिंदेफळ, आमठाणा, चारनेर अशा गावांमधून गावकऱ्यांनी शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यावर जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव करीत मिरवणुकीचे जल्लोषात स्वागत व पूजन केले. यावेळी मिरवणूक दरम्यान मोटारसायकल रॅलीही करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी जय घोषाने दुमदुमला होता. मिरवणुकीत शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून सोहळ्याची शोभा वाढवली. मिरवणूक घाटनांद्रा बस स्थानकावर आगमन झाल्यावर गावकऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजी व छत्रपती शिवरायांवर फुलांची वर्षाव करून उत्साहपूर्ण वातावरणात शिवरायांचे घाटनांद्रा नगरीत मोठ्या जल्लोषात स्वागत केले. येथील शिवप्रतिष्ठान शिवस्मारक समितीचे अध्यक्ष दिगंबर मोरे व सर्व शिवभक्तांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करण्यात आले व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुतळ्याची स्थापना होताच फटाक्यांची आतिषबाजी केली.
वायो भोस्तविशतां तमेहन्नो जगसतुतमहे भये वयं.